आता वाजू नका. आता वाजू नका, लग्न झालेलं आहे दादा. ए अर्जुन भाऊ, अरे ऐक ना दादा. चंदन भाऊ, आता वरात घरी जाईल, वाजू नका. अरे वाजू नको ए. तुझ्या आईच्या झांजा वाजवल्या तुझे. गप म्हणतोय, ऐक म्हणतो, कळा नाही तुला? मला माहिती आहे तुला भूक लागलेली, बराच वेळ झाला वाजवतोय. जा, माग नसलेलं जेवण जेवून घे. मी अगोदरच सांगितलं होतं, पत्रिका नसल्यामुळे बिगर जेवणाचा तोंडी आमंत्रण सगळ्या गावाला दिलं. बामणाशिवाय कुत्र सुद्धा लग्नाला हजर राहणार नाही. त्याच्यामुळं आहेर पार बुडाले, पाच पैसे कुणी आहेर दिले नाही. कुणाला आहेर करायचे असतील लवकर करून घ्या, नंतर आहेर स्वीकारले जाणार नाही. चंदन भाऊ, पेढे खायचे पेढे, तोंडाचं माप देऊन या करमाळ्याला. काल बऱ्याच जणांच्या तोंडात पेढे अडकले, तो पेढ्यावाला म्हणला तोंड मापाला पाठवून द्या म्हणून. लग्न लागलेले, मारुतीच्या पाया पडलो, म्हणलं घराकडे जावा. रस्त्याने येता येता बायकोच कुठं तरी अडकली. कुठं गेली असेल बरं या चंद्याची चांदणी? त्या मा आईला चांदणे, ए चांदणे, एका वाहनातच पाडील बघ. तुझ्या माईचा धिंगाणा लावला तुझे. ए गधडे, तुला आवाज दिला, लग्न लागून अजून अर्धा तास झाला नाही, डोक्याच्या मंडवळ्या सुटल्या नाही, अंगाची हळद फिटली नाही, रस्त्यातच नवऱ्याला अरे तुरे चंद्या.
आयो, चुकलं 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 चुकलं.
हा, काय जोरात तोंडात आणून घ्यायला लागली. चिकले चिकले चिकलं ते काय नाही. सम्राट धानोरकर कारला यांच्याकडून 500 रुपये आहेर आलेले आहे. लवकर आहेर करून घ्या, नंतर आहेर स्वीकारले जाणार नाही. कमवायचा हाच मौका आहे. चालले. अगं गधडे, लग्न लागून अर्धा तास झाला नाही, डोक्याच्या मंडळात सुटले नाही आणि रस्त्यातच नवऱ्याला अरे तुरे चंद्या.
काय? हा. हा. अगो भया, चुकलं चुकलं चुकलं.
काय जोरात तोंडात हाणून घ्यायला लागली, चिकले चिकलं ते काय नाही. लग्नाच्या नंतर बाया माणसाला शिस्त ही लागलीच पाहिजे.
हा.
पायातली वाण पायात डोक्यावर घेतले की शोभणार नाही, नाकापेक्षा मोती जड नको.
हा.
शिस्त ही लागलीच पाहिजे.
बरोबर आहे.
जोरात तोंडात हाण, जोरात तोंडात हाण.
काय? ये! टाळ्या.
शाबास, यालाच म्हणतात सत्य पतिव्रता.
नीट.
सत्यवानाची सावित्री आणि हरिश्चंद्राची तारामती आणि मध्येच वाजवतो आमचा मिथुन चक्रवर्ती. आता असं कर, सात्विक आणि पतिव्रता स्त्रिया ज्याप्रमाणे नवऱ्याची पूजा करतात त्याप्रमाणे पायातला जोडा काढून माझ्या टाळक्यात आण.
काय? हा. हा, नवऱ्याला कुठं जोडाने मारत्यात होय?
तुझ्या आईला एवढं शहाणपणाचं कळतं तर तुझ्या तोंडात मार म्हणलं, माझ्या खणखण पेटावलीस. अगं गदडे, तुझ्या तोंडात मार, पुन्हा मला चंद्या म्हणणार नाही म्हणून.
आता नाही म्हणणार चंद्या.
शाबास. आता काय म्हणशील?
चंदू मामा.
तुझ्या मामावर तीन डबे पेट्रोल आणि त्याला ते पेटून. अगं आवाज आहो म्हणावं.
कसं?
आहो तुम्ही, याहो तुम्ही, जेवा तुम्ही, बसा तुम्ही.
आहा. आहा. हा. शी.
कोणी केली? आता तूच म्हणली ना शी.
तसं नाही.
मग?
आमच्या आईने शिकवलं.
शी करायचं?
अरे तसं नाही.
काय शिकवलं?
आमची आई म्हणली, नवरा कामावरनं दमून घरी आला ना, त्याला लाड लाड म्हणायचं.
हा. हा. काय म्हणायचं?
आहो अर्जुन, आहो.
आहो.
या ना गडे.
असं असं म्हणायचं?
हो.
अरे बापरे.
आणि अजून म्हणायचं.
काय?
काय म्हणायचं माहिती का?
नवरा बाहेरून आला, सात शृंगार करायचा.
सात शृंगार करायचा, नट्टापट्टा करायचा, नवरी साडी नेसायची, नवऱ्याची वाट पाहायची आणि प्रेमाने म्हणायचं.
नेसायची. पाहायची. काय म्हणायचं?
झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी ग, येणार साजन माझा, वाट पाहते मी ग, येणार साजन.
ए, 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 गाणं बंद, गाणं बंद. चंद्रभाऊ, गाणं वाजवू नका.
का बरं?
गाण्यात लय मोठा घोळ आहे.
काय झालं?
लय मोठा घोळ आहे.
कसं काय?
मी गाणं लय वेळा ऐकलं.
हा.
गाणं असं नाही.
मग?
झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, हा वाट पाहते मी ग, येणार साजन माझा. तू म्हणते येणार सहा जण माझा. सहा जण आणि मग मा नंबर का आहे?
ए,
त्या आईला असलं कुठं सहा सात जणांचं गाणं असतंय बे.
अरे तसं नाही.
मग?
मी मगाशी सांगितलं ना, सात शृंगार करायचा, नट्टापट्टा करायचा, नवरा आला की त्याला म्हणायचं आहो.
हा. काय? हा, हे जरा बरं आहे, हे बरं.
या ना गडे, आहो बसा ना गडे, आहो जेवा ना गडे.
त्या आईला त्या नवऱ्याने कापड कधी घालायची मग? त्या आईला असलं कुठं घाणेरडं गाणं असतं का? या ना गडे, जा ना गडे, जेवा ना गडे, बसा ना गडे, झोपा ना गडे. हा ये बरे.
ये बरं, ये बरं.
कोण कापाय?
ए चंदिया.
अयो काकू आली.
यो यो हनी सिंगर.
का रे, लग्न झालं का?
लग्न झालं ना.
झालं ना?
झालं.
दे मंगळसूत्र माझं इकडं.
ये तुझ्या आईला. काकू, माझ्या ध्यानातच नव्हतं बरं का.
का?
ए चांदणे, तिचं मंगळसूत्र आणलं होतं लग्नाच्या टायमाला उसणं, तिला परत देऊन टाक.
हा. आता ते पण भाड्याचंच का?
तिच्या भाड्याचं आहे.
अय!
नाही नाही, हिच्या नवऱ्याचं आहे, त्याने घातलंय, तिला देऊन टाक.
घरात आहे, तुला देते.
देशील ना?
हा.
पण मी काय म्हणते चंद्या, नवीन लग्न झालंय तुमचं, मग काय नाव बिव येतं का नाही तुम्हाला?
काय? ए, त्याच्या आईला सकाळपासून संध्याकाळपर्यंत लागत तेवढी नावं घेतो की.
नाव येतं वय?
आणि मग?
आणि घे की नाव मग.
ए चांदणे, घे नाव.
हा. आणि कुणाचं?
सावकार भाऊचं घे ना.
होय.
तुझ्या आईचं बावळा ठाणलं तुझ्या. लग्न आपलं लागलं, नाव कोणाचं घेऊन मला विचारते, घेते का अख्ख्या गावाचं? तू काय ग्रामपंचायतीची खुर्ची आहे? तोंड तसलं करू नका, तुझ्या तोंडाने पाऊस येतोय. नाही येत. जवळ कारखाना कंचा आहे? हिला चिमणीत घालू का चिमणीत? तोंड थुकली तोंड फुर करून का रडायला लागली?
मी सारखं सारखं कशाला बाळावर खवळतो?
बाळ? कोण बाळ?
मी बाळ.
तुझ्या आईला. बघा आता बाळ बाळ कापलं तर अख्खं उद्या गाव जेवण. 10.5 किलो मांजच पडल बाळ. तुझ्या आईचं बाळ हाणलं तुझ्या, सगळे अंगाने कुटकुटीत आहे बाळ. का म्हणून रडती?
ए!
तुझ्या
आवाज करू नको.
का?
सारखं सारखं खवळतो.
मग?
माझं पहिल्यांदाच लग्न झालंय ना.
आणि माझी काय रोज प्रॅक्टिस चाललेली आहे का? ए बावळाटा, लग्न एकदाच होत असत.
हा.
हा.
नाव घेऊ का?
नाव घे पटकन.
घेते नाव. सगळ्यांना ऐका बरं का आता.
ऐका.
हा बघा.
हा.
डिडिंग.
डिडिंग?
हा.
माझं नाव डिडिंग नाहीये.
ए, आमच्या आईने शिकवलं.
हा. काय झालं का काकोईची आई शिकवती?
हा.
काय झालं का आमच्या आईने शिकवलं? आमच्या आईने शिकवलं.
हा.
तुझ्या आईचा विजय असो, माझ्या सासूचा विजय असो.
काय? बापरे. नाव घेते.
घे.
घेऊ का?
हा घे. डिडिंग. आईने शिकवलं.
नाही.
मग?
एकदाच शिकवलं.
या. कसली आई 12ची?
ए.
MH 12.
हा.
पुण्याची.
हा. 14 रे.
हा, 14.
14.
14, 14.
घेऊ का नाव?
घे घे.
केळीचं पान टरा टरा फाटलं.
ढिंग टाक टाक ढिंग टाक टाक ढिंग टाक टाक ढिंग.
हे काय?
आमच्या बापाने शिकवलं. सगळंच तुझ्या आई शिकवीत होती. माझा बाप काय चुना घालीत होता का? माझा बाप बी म्हणला असं कोणी ढिडिंग केलं का लगेच ढेंगटॅक करून मोकळं व्हायचं.
काय?
घे नाव घे.
ए, तर तुझ्या मेवण्याकडनं आले.
हा. माझ्या मेवण्याकडून?
बांगरकडनं.
अगं बाई गो, आमचे मेवणे संजयजी बांगर यांच्याकडून 501 रुपयाचा आहेर आलेला आहे.
हा.
खूप दाजी, जेवल्याशिवाय जाऊ नका.
ए,
जेवण नाही त्यांना माहिती नाही.
हा, नाव घेते.
घे घे.
केळीचं पान टरा फाटलं.
फाटलं बाबा एकदाच.
आणि आमच्या चंद्रकांतचं तोंड
यायो.
माकडाने चाटलं. टाळ्या, टाळ्या. तेव्हा काय असतोय?
तुला तर पहिला आनंद होतो. कोणाचं वाटोळ झालं का पहिला तुला आनंद होतो. मैतीचे कार्यक्रम धरतो का मैतीचे? अरे गदाड्या, असा हसायला लागला जसं काय येलेच माझं तोंड साठले. माकडानी म्हणली की माकडानी, सोनारीचं माकड दिसतंय बी तसलंच हे.
हा.
ए काकू,
हा.
काय?
आता मी नाव घेतो.
आता तू नाव घे.
हा. काय ग माझ्या नवऱ्याचं नाव?
ए.
हा, बायकोचं नाव आलं ध्यानात माझ्या आलं.
हा.
हा, हत्तीच्या अंबारीवरती भरगच्च झूल.
आया झोल.
हो, हत्तीने कापड घातली होती. तो यानागडे जानागडे नव्हता.
हट.
हत्तीच्या अंबारीवरती भरगच्च झूल आणि माझ्या चांदणीचं तोंड म्हणजे मटण शिजवायची चूल.
झोल.
ए चांदे, आता काकू, ए काकू,
हा. हा काकू. हा.
ए, घेतलं नाव.
घेतलं का नाही नाव? तुझं मंगळसूत्र घरपोच करतो, तू आता जा.
चालत.
चालेल.
ये नावकडे
ए, कसं आहे?
येऊ. काकूला नको ये नागडे म्हणायला, कसलं आहे ते?
गप रे. ए, खात्या पित्या घरची काकू आहे.
हा, खात्या पित्या घरची आहे.
हा.
खाल्ल्यामुळे मोठी झाली, काहीतरी खाल्ल्यामुळे एवढी मोठी झाली ती.
काय? हा.
सुख आहे तिला, पण काकूचं मन एकदम निर्मळ आहे.
सुख आहे. निर्मळ आहे.
आपलं लग्न लागलं, आता आपण मूळ विषयाला हात घालू.
लागलं. हे म्हणजे रे काय?
म्हणजे मूळ व्याधाचा शोध लागतो.
हे.
तुझ्या आईचं बावळा ठाणलं तुझ्या. अगं मूळ विषय म्हणजे मुख्य विषय, लगेच म्हणजे काय म्हणजे वाघाचे पंजे करू नको.
हा.
अगं मूळ विषय, आपलं लग्न लागलं, आता आपण हनीमूनला जायचं कुठं?
हा. लागलं. मारुतीच्या देवळात.
ए तुझ्या मायची बजरंग बलिंग हाणली तुझ्या. अगं हनीमून म्हणजे हनुमान नाही, अगं हनीमून म्हणजे मधुचंद्र, म्हणजे पहिली रात्र, म्हणजे फर्स्ट नाईट, म्हणजे सुहागरात.
माग.
हे त्याच्या आईला मी कोणत्या येड्याला सांगायला लागलोय? हे गुरामागचं येड खेडेगावातलं येड हनीमून काय करणार आहे? हनीमून म्हणजे काय जरा तुला इसकडून सांगतो.
काय? सांग.
हनीमून म्हणजे लग्न लागल्याच्या नंतर आपल्यासारखं नवविवाहित जोडपं शहरामध्ये जातात.
हा. हा.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, गोवा, काश्मीर, महाबळेश्वर, उटी, दार्जिलिंग अशा ठिकाणी जातात.
हा. बर.
त्यांना जर पाकिट कमी असेल, पेमेंट कमी असेल, तर ते काय करतात?
हे.
खेडेगावच्या निसर्गरम्य वातावरणात थंड हवेच्या ठिकाणी, जसं आता नाना गावाकडे आले असे मग ते गावाकडे जातात, एकमेकाच्या हातात हात घेतात.
हा. हा. आले. जातात. घेतात.
आमच्या ताई नाही बसत कधी त्यांच्याजवळ असतात.
ए.
असे एकमेकाच्या हातात हात घेतात, एकमेकाला असे चिटकून बसतात, एकमेकावरती भरपूर प्रेम करतात, त्याला हनीमून असे म्हणतात.
हा. हा. आला तो आवाला हनीमून.
हनीमून म्हणजे काय? डिचक, डिचक, डिचक.
आलं का नाही ध्यानात?
अगं येडे, तोच ना हनीमून.
तोच ना हनीमून.
आणि मग?
आवा, आवा, असला हनीमून तर मी रानात गुराच्या मागं किती का बाऱ्या केला.
आ? तुझ्या आईच्या वाट्यावर गणपती बसवला तुझ्या. पहिलं वाटोळ झालं का लगेच डुम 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 डुम. तयारीतच असतो तो गाढवा. प्रेम केलेलं नाही कधी प्रेम. नालायका, या प्रेमाने झालं. चायला काय मला मिळाली बायको, मी तिला भेटलोय नवरा. हाडळीला नव्हता नवरा, खायसाला नव्हती बायको. हनीमूनची व्याख्या तिला कॉलेजच्या प्रोफेसरासारखे लेक्चर देऊन सांगितली आणि ती मला खुशाल म्हणते, असला हनीमून रानात गुराच्या मागं किती काही बाऱ्या केला. करी नका जाय ना हो, पण किती बाऱ्या केला आणि किती बाऱ्या ना.
वा वा, क्या बात है सर्वांनी.